यांचा उद्धव साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? रद्द करा, रद्द करा. ती बंद झाली पाहिजे असं आम्ही माननीय मुख्यमंत्री, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री या सगळ्यांना मेल देखील केलेला आहे. माझी या समस्त गावकऱ्यांना, इथल्या इथे राहणाऱ्या भूमिपुत्रांना विनंती आहे, सभासदांना विनंती आहे की हा भ्रष्टाचार तुमच्यासमोर आता आम्ही ऑन पोल करत आहेत. ही पोल खोल आता यांना पचलेली नाही कदाचित, म्हणून पत्रकारांना मला विनंती आहे की ही बातमी आणा, ही लोक जाहीर होणारे आहेत आणि ह्यात भ्रष्टाचार झालाय असा आमचा आरोप आहे. ही भरती रद्द व्हावी अशी इथल्या सगळ्या युवती सेना, शिवसेना आणि युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. आणि ही भरती जोपर्यंत बंद होत नाही, ही भरती थांबत नाही आणि या संबंधित ज्यांच्याकडनं पैसे घेतल्यात, आमच्याकडे काही ऑडिओ रेकॉर्डिंग पण आहेत, या सगळ्यांची शिक्षा होत नाही तोपर्यंत युवा सेना, शिवसेना या आंदोलन मागे घेणार नाही. आम्ही लढा लढू आणि ह्या नवतरुण विद्यार्थ्यांना न्याय देऊ. आज मी तिथं त्यांच्याकडनं पैसे घेतले टोकन पंचवीस पंचवीस लाख रुपये. माझ्याकडे एक दोन तिथल्या अधिकाऱ्यांचा ऑडिओ देखील आहे, तुम्हाला मी पर्सनल शेअर करू शकतोय. ही भरती रद्द झाली पाहिजे असं युवा सेनेचा पहिल्यापासून हट्ट आहे आणि तो असणार. आणि ही भरती रद्द केल्याशिवाय युवा सेनेचे सगळे युवती सेनेचे, शिवसेनेचे पदाधिकारी स्वस्थ बसणार नाही.
युजीसी गाईडलाईनच्या माध्यमातून या ठिकाणी भरतीची प्रक्रिया सुरू आहे असं संचालक मंडळाच्या वतीने सांगण्यात येते. कसा मुद्दा पडतोय?
युजीसीच्या दोन गाईडलाईन आहेत. एक नवीन जी आता प्रणाली आहे त्यात ऑन कॅमेरा आहेत. या ठिकाणी जे भरती मुलाखती घ्यायला जे निरीक्षक येणार आहेत ते देखील आम्ही नावं आता निवेदनात जाहीर केले, ते देखील ठरवून आहेत. म्हणजे यांचं सगळं कोच ठरलेलं आहे, अंपायर ठरलेला आहे, कुठल्या बाजूला बॉल मारायचा हे सगळं ठरलेलं आहे. ठरवून तुमच्यासारख्या ग्रामीण भागातल्या जनतेची फसवणूक चालू आहे आणि याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळी इथं मोठ्या संख्येने
आज उद्या दोन दिवस या ठिकाणी प्रक्रिया सुरू आहे, यानंतर यादी जी फायनल होईल, तुम्हाला वाटते हीच नावं असतील?
हीच नावं असणार आहेत, ह्यातलीच नावं असणार आहेत. आणि जेव्हा तुम्हाला विनंती आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हे मुख्यमंत्री साहेब आणि जे शासनात जे वरती बसलेत त्यांना दाखवा, महाराष्ट्रात अशा ठिकाणी किती ठिकाणी वेळा लागले. हे जर असं होत असेल तर महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कुठलीही भरती होऊ देणार नाही. आणि जे प्रामाणिकपणे अभ्यास करतात, जे प्रामाणिकपणे कष्ट करतात त्यांच्या बाजूने उभारल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
पुढचं पाऊल
शिक्षण प्रसारक कुरुकली इथं जी आता सहाय्यक प्राध्यापकसाठी जी भरती होत आहे ही अत्यंत चुकीच्या पद्धतीने होत आहे असं आमच्या सूत्रांच्याकडनं कळाले. एका एका जागेसाठी सत्तर सत्तर लाख रुपये इथल्या अधिकाऱ्यांनी घेतले आहेत. आमच्याकडे तसे ऑडिओ आहेत, आमच्याकडे तसे पुरावे आहेत. मला इथे येणाऱ्या नवतरुण बांधवांची कळकळ वाटते की वर्षानुवर्ष तुम्ही अभ्यास करता आणि ही नालायक लोक तुमच्या जीवावर सत्तर सत्तर लाख रुपये मॅच पूर्ण फिक्स केलेले आहे. कधी मॅच जिंकणार हे आधीच ठरलेलं आहे, आता नुसतं नावाला हे सगळं चालू आहे. आणि याच्या विरोधात जाण्यासाठी आम्ही तिथली यादी देखील घेऊन आलो. ही यादी आपण बघू शकता. ही जी तिथं होणारी आहे ती सत्तर सत्तर लाख रुपये देऊन बसणारी माणसं आहेत. त्यामध्ये प्राचार्य पदासाठी अरुण चव्हाण हा आहे, सहाय्यक प्राध्यापक ओंकार निल्ले रसायनशास्त्रासाठी, नमिता पाटील, अमर गायकवाड, अमर पाटील, सद्यस्थितीत लातूरवरून एक प्रवर्गातील एटी जीवशास्त्रासाठी बाहेरून आणलं आहे. त्यानंतर युवा सेनेच्या धसक्यानंतर काल रात्री इथं बैठक झाली आणि त्या ठिकाणी परत अरुण चव्हाणच्या इथं नेताजी पाटील, धीरज पाटील कौलकर असं सगळे यांची पैसे मिळवायसाठी विद्यार्थ्यांची फसवणूक चालू आहे. मला मुख्यमंत्र्यांना, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, त्यानंतर रजिस्ट्रार, कुलगुरू या सगळ्यांना विनंती करायची आहे, ही भरती तात्काळ रद्द करा, अन्यथा महाराष्ट्रात कुठेही भरती होऊन दे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ह्या भरत्या सगळ्या बंद पडल्याशिवाय राहणार नाही आणि ही देखील भरती बंद होत नाही तोपर्यंत युवा सेनेचा लढा असा सुरू होईल. अहो सत्तर सत्तर लाख, अहो जसं मुळशी पॅटर्न जागा विकून लोक द्यायलात तसा यांनी भोगावती पॅटर्न केलाय, भोगावती पॅटर्न. लाज वाटली पाहिजे अशा अधिकाऱ्यांना. या सगळ्या घटनेचा आम्ही शिवसैनिक आणि युवा सैनिक, युवती सेनेचे पदाधिकारी निषेध करतो. शिक्षण प्रसारक कुरुकली इथं जी आता सहाय्यक प्राध्यापकसाठी जी भरती होत आहे ही अत्यंत चुकीच्या पद्धतीने होत आहे असं आमच्या सूत्रांच्याकडनं कळाले. एका एका जागेसाठी सत्तर सत्तर लाख रुपये इथल्या अधिकाऱ्यांनी घेतले आहेत. आमच्याकडे तसे ऑडिओ आहेत, आमच्याकडे तसे पुरावे आहेत. मला इथे येणाऱ्या नवतरुण बांधवांची कळकळ वाटते की वर्षानुवर्ष तुम्ही अभ्यास करता आणि ही नालायक लोक तुमच्या जीवावर सत्तर सत्तर लाख रुपये मॅच पूर्ण फिक्स केलेले आहे. कधी मॅच जिंकणार हे आधीच ठरलेलं आहे, आता नुसतं नावाला हे सगळं चालू आहे. आणि याच्या विरोधात जाण्यासाठी आम्ही तिथली यादी देखील घेऊन आलो. ही यादी आपण बघू शकता, ही जी तिथं होणारी आहे ती सत्तर सत्तर लाख रुपये देऊन बसणारी माणसं आहेत. त्यामध्ये प्राचार्य पदासाठी अरुण चव्हाण हा आहे, सहाय्यक प्राध्यापक ओंकार निल्ले रसायनशास्त्रासाठी, नमिता पाटील, अमर गायकवाड, अमर पाटील, सद्यस्थितीत लातूरवरून एक प्रवर्गातील एटी जीवशास्त्रासाठी बाहेरून आणलं आहे. त्यानंतर युवा सेनेच्या धसक्यानंतर काल रात्री इथं बैठक झाली आणि त्या ठिकाणी परत अरुण चव्हाणच्या इथं नेताजी पाटील, धीरज पाटील कौलकर असं सगळे यांची पैसे मिळवायसाठी विद्यार्थ्यांची फसवणूक चालू आहे. मला मुख्यमंत्र्यांना, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, त्यानंतर रजिस्ट्रार, कुलगुरू या सगळ्यांना विनंती करायची आहे, ही भरती तात्काळ रद्द करा, अन्यथा महाराष्ट्रात कुठेही भरती होऊन दे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली ह्या भरत्या सगळ्या बंद पडल्याशिवाय राहणार नाही आणि ही देखील भरती बंद होत नाही तोपर्यंत युवा सेनेचा लढा असा सुरू होईल. अहो सत्तर सत्तर लाख, अहो जसं मुळशी पॅटर्न जागा विकून लोक द्यायलात तसा यांनी भोगावती पॅटर्न केलाय, भोगावती पॅटर्न. लाज वाटली पाहिजे अशा अधिकाऱ्यांना. या सगळ्या घटनेचा आम्ही शिवसैनिक आणि युवा सैनिक, युवती सेनेचे पदाधिकारी निषेध करतो.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.